काय म्हणतात ए अनुराधे, बरं आता आपल्याला जायचं हनीमून करायला.
हा हा.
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 दोघी संघ का?
आणि मग अरे मग तुला राग आला असता, तुला घरी ठेवलं असतं तर मग दोघी सगळं मग ती मागू करेल आहे.
हा. हम्म.
आता हिला घेऊन जावा तर तुला राग येईल, बरं आहे की नाही?
हम्म. हम्म.
मग आता चाल म्हटलं तू पण, मग आता काय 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 बरोबर आहे की नाही? जमल ना?
तुम्हाला राखण.
ते माझं मध्ये गावच लागत.
हा नाही, अरे ती खाली झोपेल क्वाटच्या.
मग तिला सांगतो घरी केलं असतं ना आणि मग
नाही नाही, घरी नका, काय घरी मूड नाही मला.
आपल्याला डिस्टर्ब नाही व्हायचं का?
नाही नाही, ते आपण वर राहू, ती खाली राहील ना पालकाच्या.
हा, मग चला.
हा.
म्हणजे मी पलंगाच्या खाली आणि तुम्ही पलंगावर, म्हणजे मी तुम्हाला दोघांना राखण राहू.
अरे मग अरे वर राखा नाही का?
हा.
तिथं झालं का तो का आलो ना तो काही.
हा. आणि जर काही चुकलं ना
एवढी कॅपॅसिटी आहे का? मरसाला मारते म्हणतात.
हा काही डोकं लावते का तू? म्हणजे मी दो दो काला केले.
अरे म्हणजे काम अधुरं राहील.
नाही ना रे, घाबरू नको. मी केले काला काला केले, हिंमत म्हणूनच केले ना.
आणखी ना बंद होऊन जाय रे, टेन्शन घेऊ नको.
हा हा
काय नाही.
तिथं.
बरं मी काय बाय, आपण इकडे आलोय, या इकडे दिसते दोन रूम, तिकडे लय माणसं दिसते बा, काय करा काय बा?
हम्म. हम्म. एक दोन तीन रूम येते तो.
आहे पण तिकडे लय माणसं घरके मारित आहे का पॅक आहे का काय?
कोणाला विचारू ना आपण.
पण पण इकडे कोणी आहे?
अहो हाय इकडे बाबा उभा आहे.
अरे हा कोण नरसाळे पाहून द्यायला विचारून.
नरसाळ्या त्याचं नाव कसं काय माहिती तुम्हाला नरसाळ्या?
हा. ऐकू तर ते काय काहीतरी पाहते खाली वर कर. चला विचारून तरी पाहू. राम राम.
राम राम.
करू नका ना माणसाला.
काय कुठले का तुम्ही?
काय? हा.
आम्ही ना याच्यावर आलोय नाशिकवरून.
हा. कुठून? पुन्हा काय आला आणि म्हणला आणि हे दोन बाया घेऊन.
हा हनीमूनला चाललोय. हा. मग बाय काय भावाल्या?
आमच्या नवरा येऊ.
हा हा, काय कामाचा आहे हा?
तुम्हाला काय करायचं कामाचं असो का नसो?
काय कामाचं आहे?
हा, दोन बायका.
म्हणजे आता हिला विचार बरं, ही पहिली बायको आहे.
हा.
ए कामाचं नाही मी.
कामच आहे काम.
हा विचार पाय.
कामाचं आहे म्हणून त्याच्यावर दोन बायका आहेत ना.
हा?
अरे तो टावरला रेंज आहे का?
अरे जा जुल्या, तुला बी आम्ही विचारायला आलो, तू वरून सांगतो आम्हाला काय कामाचं आहे का?
हा. ए माकड मारल्या, तुला काय आहे रे?
हा? तुला एक तरी आहे का?
हा काय?
हा?
ए बाबा तुला बायको तरी आहे.
अरे चार आहे मला बायका चार.
हा का?
हा
आता बाबा तू चार करशील का?
तुम्हाला चार,
हा
कोण मला काय करायचंय? अरे या दोघीने हाऊस केली बावाली.
तुला चार बायका आहे, तू आम्हाला काय सांगता?
हा.
आम्ही तुला विचारलं चार बायका आहेत का दोन आहेत?
तुला विचारलं काय विचार? हा?
बरं तुला रस्ता काय पाहिजे तुला?
आम्हाला रूम भेटेल की पाय?
हा रूम भेटल.
हा? पुढे
त्या तिकडे आज सरळ जायचं, तिकडं गेला का पुढच्या गल्लीत जायचं, ठकोबाईची गल्ली.
हा? म्हणजे असं सरळ जायचं,
हा परत वाकाय उजव्या हाताला वळायचं.
वळायचं.
हा हा तिथून गेला का हा नाही नाही पुढे गेला का एक म्हातारा दिसेल तो बेडके टाकताना.
टकोबाईची गल्ली. हा. आणि सकोबाईचं नगर का? हा.
शिक बाई.
बेडके.
हा तिकडे गेला का त्याला विचारायचं.
बाई छी छी. हो दुसरीकडे चला.
तिकडून सरळ गेला का मग तिथं आहे ते एक त्याच मिळाला माणूस
हा का? त्याचं नाव बी वाचलं काही?
सपकाळे.
हा का?
हा सपकाळ सपकाळ.
बरं मग येतो का आम्ही?
हा.
तू काय करतो इकडं?
आणि त्याला तो बायकाचं सांगत बसायचा का बरं गुराळ?
ते हे अहो ते कंपाऊंड आहे, कंपाऊंडची फिटिंग चालू आहे.
चला
हा का?
हा.
त्याला बक्षीस द्यावं लागेल चार बायका केल्या म्हणून.
मोकळा
तुमच्या दोन आहेत त्या पा.
ए.
ऐक ना, आईला त्याला तरी लाज वाटली का? ते आपल्या आपलं बाळाला पाहिलं ना दोन, तेव्हा त्याला वरून दोन सांगितले, त्याच्या मुखात दात नाही राहिले.
हा ना बाई, काय कामाचं असं?
चार करणार पहा. कुल्याचा पातेरी त्याला.
तुला म्हणजे
लुगडं बाग चार बायका करणार आहे. अरे काही ते बाब्याला डेरी करायला पाहते, म्हणजे बाब्याची बराबरी करायला पाहते. अरे बाब्याची नाही बराबरी करी काय करणार ते?
चला, तुमचं मला माहिती
गेले आता परत नवीन आहे जरा हाणतील जरा.
अरे आणलं बिनलं तर आपण बाजू निघून जाऊ. हा बाबा कोणासंगच नाही किती घेऊन गेला.
हा गप्प बाजार चला, आपल्याला हानी म्हणून राहील इडच लोक बदलतील आपल्याला.
नाही. ते बाबा म्हणजे बेनके टाकते किती दिवस यायचे?
ग बाई, मरू दे तिकडचं.
बेडके
हा, ते
ए बाबा, अरे हात सोड ना आता, जाऊ का पळून जाणार आहे.
त्याच्या बेडक्याची काय करायचं आपल्याला? ए चला असं बस असं.
अगं ग बाई, पण मी का पळून जाणार आहे का? ए बाबा बघ.
ठीक आहे, ठेवा ठेवा ठेवा.
ओ
ओके ओके.
हो राम राम.
अय बाबा, असं काय करतो?
राम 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 राम. हो.
आम्ही आलो होतो
आले होते, मग आले तर मी काय करू?
रूम बघायला.
मग असं सांगा ना, रूम बघायला आलो होतो.
ए बाबा, अरे नीट बोल ना जरा.
हं?
तुमच्याकडे, आलो होतो आम्ही असं.
मग
रूम पाहिजे होता आम्हाला, रूम आम्हाला
कोणाला? म्हणजे भाड्यानं पाहिजे?
भाड्यानं. हा हनीमून करताना
एक दिवसासाठी.
भाड्यानं पाहिजे ना हनुमान करताना.
हनीमून करायचं आम्हाला. डोक्यावर पडली काय तू?
आरमाडा गाडी म्हणायचं होतं त्यांना.
आरबडा हा, बरबडा गाडी बरं ना.
हा, त्यांचे हा.
भरमोडा
हा बरबड होती का?
स्टार का?
स्टार नाही थार.
थार थार थार.
थार थार थार
हा
या कोण कोण आहे तुमच्या?
गाडी आणली आम्ही.
या बाय काय भावाला तुम्ही
का ती थार गाडी माझ्या बापाने दिली ना, ती थार गाडी माझ्या बापाने दिली.
या दोन्ही,
का आपण दिल्या आम्हाला तुम्ही बायका ही आता केली, ही पहिली
या दोन्ही बायका आहे. हा, मग हनुमानला कोणाबरोबर जायचंय?
दोघी नाही संगच.
दोघीला?
हा मग आता बा हिला घरी ठेवला असता हिला राग आला असता.
आज कस काय? हा,
मी हिला एकटीला घेऊन यायचं तर म्हटलं चल तू ही राहील का कॉटच्या खाली, आम्ही राहू कॉटच्या वर.
एक काम करा ना मग, पहिले हिच्या बरोबर करून या, तोपर्यंत तिला माझ्यापाशी राहू द्या.
काय मग मग तुम्ही करता की बरोबर?
अय मार
अहो करायचं नाही, तुम्ही पहिले जाऊन आले का मग असं रूम बीम काही विचारला नाही, काही नाही काही नाही, लगेच आणि म्हणलं रूम पाहिजे.
मग मग आम्ही विचारायला आल्याला रूम भेटेल का?
मग भाडं बिडं काही?
मग सांगा ना, आम्ही तुम्हाला काय सांगितलं तर आम्हाला हानिमून करायचे.
तुम्हाला 24 तास तुम्हाला थांबायचं असेल तर 3000 रुपये लागतील, तास 2 तास थांबायचं असेल तर 1500 रुपये लागतील.
ते ना का बाहेरले भाडे दे ना.
नाही नाही, आपण 24 घंटेच घेऊ, आपल्याला रात्र दिसायचं का ग?
हा हा,
कारण मला कसं आहे आशा पुरी झाली पाहिजे मावाली.
पण एक काम आहे, एका टायमाला दोघीला मध्ये नेता नाही येणार.
हा का बरं?
नाही नाही, एक एकीलाच घेऊन जावं लागेल तुम्हाला.
हो असं नाही
तर त्यांची राहायची व्यवस्था इथं दोघीपैकी एकीची आहे इथं.
नाही नाही, माझा विश्वास नाही राहणार. आणि ती बिचारी
अहो विश्वास म्हणजे विश्वास आम्हाला काय करायचं त्याच्या संग?
अहो पण तुम्हाला काय प्रॉब्लेम डावर आहे ना मी.
दोघं एका टायमाला दोन बायकाला आम्ही मध्ये सोडत नाही,
अहो पण आम्ही तुम्हाला आधार कार्ड दाखवतो, सगळं दाखवतो आमचं.
ते सगळंच पाहणार आहे मी.
आणि मग मग दोन बायाचा काय विषय?
हा सगळं
लग्नाची पत्रिका दाखव ना.
हा मग काय दाखवतो तुम्हाला की सांगा.
अहो, मी काय म्हणतो,
माझ्या लग्नाची दाखवा, मग त्यांच्या लग्नाची, तिच्या लग्नाची दाखवा.
हा.
एका टायमाला दोघीला मध्ये जाऊन द्यायचं कसं?
अहो द्यायला पाहिजे तुम्हाला, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे त्याच्यात?
हा, आम्ही पैसे द्यायला आलो तुम्हाला.
हा.
एवढे 3000 द्यायचे ना तुम्हाला.
मग
आम्ही मध्ये जाऊन काही करू, आम्ही कुस्ती तिकडे तर काही करू.
अहो, एक कपल, एक कपल म्हणजे नवरा बायको असले ना तर मी 1,500 घेतो.
कुस्त्या खेळायचेच आपल्याला. हा. हा. अहो आम्ही कप्पलच आहे ना.
हा, अहो पण मग तुम्ही दोन बायका घेऊन चालले, मी 3000 रुपये घेईल मग.
आपण आता केलंय बे दोन, आता काय करू?
मग मी 3000 रुपये घेईल भाडं.
मग घ्या ना तुम्ही, धरा धरा हो, लगेच घ्या धरा.
मग तिला कपलच आहो आम्ही, आम्ही कपलच आहो.
एक एक आम्ही कप्पलच आहे ना.
लहानी कोणती आणि मोठी कोणती?
ही मोठी ही लहान आहे.
आणि मोठी आणि लहानी?
अहो मोठी ही लहान आहे.
म्हणजे मोठी ही आणि ही लहानी.
लहान आणि मोठी.
नाही हो, ही मोठी ही लहान आहे.
अच्छा, असं आहे का?
हा धरा लगेच घेऊन टाका.
बरं बरं.
त्याचे जायला दिसत.
हा धरा. आले की 3000 तुम्हाला?
1, 2, 3, 3000 आहे.
हा, पाव. हा पाण्याला.
हो नाही, मी इथं.
टिप टिप आम्ही मोठ्या मनात आहो.
अहो बाई, या रूम माझ्यावाल्या आहे, मला टीप देते का? मी काय कामाला का इथं?
तुमचं आहे का? तुम्ही स्वतः मालक आहे का?
कुठून आणली?
मी मला सुपरवायझर आहे का?
मी का?
हा
मी पडपासली.
नाही हो, नाही नाही, गंगावाडीची.
हा, गंगाळवाडी.
गंगावाडीवरून करून आणली.
तिकडे जाऊ, पडपासली तिकडे ना.
ते लय वरल्या घाल, ते नको काही सांग त्याला, काय माहिती कुठल्या काय.
बरं, आता हे बघा,
तोंड सांभाळा जरा.
सगळी सोय आहे मध्ये.
हा, इकडला का तिकडला?
संडा इकडचा इकडचा सगळी व्यवस्था आहे मध्ये.
क्वाड बीट सगळं. हा.
का हो? ते सजावट पण करेल का त्याची वाली?
अहो, सजावट नाही, आम्ही भाड्यानं रूम देतो, सजावट.
ए काय सजावट करायची हानी म्हणला बावळाटे, तू झोप खाली गपची.
हो बाई,
चप्पल काढतो चप्पल.
बसू दे बसू दे, लय लांबून आणलो आम्ही.
अहो लांबून आणले, ते मालकाची खुर्ची आहे.
ते लय जीव आहे मग.
मग बसू दे ना, आम्ही कुठं घरी घेऊन जाणार आहे.
अहो, बसा ना 2 मिनिटं, मग आम्ही तुम्हाला काय दिली मग?
तिला घेऊन चालली का?
तुम्हाला तर मी काय त्याच्यासाठीच म्हणलो होतो
चला.
हा.
का एक एकीला घेऊन जा, एक एक थोडस, मग त्यांना बसायला जागा देतो मी.
नाही नाही नाही, एक एक हो, तिला करमायचं नाही बाहेर, नका नका, जाऊ मध्ये करू सुरुवात.
हो हा,
चल, बाथरूम बिथरूम आहे मध्ये?
तुम्ही बसा, सगळे मध्ये, लाईट पाणी बिनी सगळे.
हा, फॅन बिन सगळं.
अहो हे दिवस इथंच घालेल.
हा, सगळे सगळे.
चला हे चला घ्या आवरून चला.
यांना बसू द्या ना बाहेर जरा वेळ.
नाही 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 नाही, ए दरवाजा गेला
बाई काय वाईट आणलं.
खाली झोप, आम्ही वरून राहतो.
हा पुढं
कोण?
बाई.
ए बाबू,
झालं.
घाम निघाला.
ही खबर लावते काय ना आता.
अगं चाला, साडी नेसली तू अजून.
नेसते ना, काय दम नाही का काय तुम्हाला?
आयला लय तो आला का कार गाडचा. हा बरोबरच्या पूर्वीच्या पाय बरं साडी नेसून मोकळी झाली.
काय कौतुक करता घडोघडी तीस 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 तीस. तुम्ही काय मला नाही ते दुसरं पुसू करणं डावला का काय? येऊन पस्तावले तुमच्या संग मी.
हा येऊ पाचतावली आणि नसता आणला तर घरी रडत राहिली असती.
अ? तिला खाली झोप घातलं ना म्हणून ते राग राग करायला लागतो.
नाही पण तिला खुश केलंच ना मी, जा दे नको म्हणलं नाराज हो, बरोबर नाही असं. बरं चला आता, चला व्यवस्थित.
चला घरी जाऊ.
हा ए तुला आवडलं ना आता आणि म्हणून.
हा चला.
हा चला हॉटेलला जेवायला चला आता, तुम्हाला नाराज नाही करा, चला.
माणसाची इज्जत नका घालू.
नाही नाही.